नमस्कार माझ्या शेतकरी सगळ्या मित्रांनो, माझ्या बंधूंनो. मी स्वप्नेश, ऑटोनेक्स ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडनं आहे, बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर. तुमच्यासाठी मी एक स्पेशल तुमच्यासाठी म्हणजे एक पर्वणी घेऊन आलो आहे, ते म्हणजे ऑटोनेक्स इलेक्ट्रिक ट्रॅक्टर. हा ऑटोनेक्सने निर्माण केलेला एक इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे, ज्याच्यामध्ये डिझेलचा खर्च नाही आहे, याच्यामध्ये मेंटेनन्स नाही आहे. तुम्ही आरामात हा चार्ज करून शेतातली कामं करू शकतात, सगळ्या प्रकारची कामं करू शकतात तुम्ही याला चार्ज करून. याच्यासाठी याच्यामध्ये 38 किलोवॉटची बॅटरी आहे, 32 किलोवॉटची मोटर आहे. तुम्हाला जसं तुम्ही सिंगल फेजवरती घरातल्या लाईटवरती म्हणजे चार्जिंग केली तर तुम्हाला एक निदान 5 तास लागतात पूर्ण चार्ज व्हायला आणि या 5 तासामध्ये तुम्ही 6 ते 7 तास तुमच्या जमिनीवरती काम करू शकतात. कल्टिवेटर, रोटावेटर, प्लाऊ किंवा तुमचं नांगरणी, पलटी हे सगळ्या प्रकारची कामं करू शकतो. 3-3.5 एकरपर्यंत हा पूर्ण काम करून देईल तुम्हाला. याच्यामध्ये तुम्ही बघतील तर याच्यामध्ये एंटायर बॅटरी असते, खालच्या साईडला मोटर असते, 14चा टायर आहे. इथे मागे जो हायड्रोलिक दिला आहे मी, तो जो लिफ्टिंग कॅपॅसिटी 1800 किलोग्रॅमची असते आणि हा पूर्ण भाग सेम आहे की जे तुमचे पण काही शेतातले इक्विपमेंट्स असतील, रोटावेटर, कल्टिवेटर, ते ह्याला तुम्ही लावू शकतात. असं सेपरेट असं काही विकत घ्यायची गरज नाही. तुमचे जे आहे घरातले ते सुद्धा याला उपकरण लावू शकता तुम्ही. याच्यामध्ये PTO मिळतो 540 ईचा, 32 HPचा PTO आहे. याच्यामध्ये आपण जो ट्रान्समिशन आहे ह्याचा ट्रान्समिशन तो सुद्धा आपण सेम ठेवलेला आहे, 4+8 लो हायमध्ये. याच्यामध्ये आपण फिल्टर देतो, हायड्रोलिक फिल्टर. आणि हा जो ट्रॅक्टर आहे हा पूर्णपणे आयकॅट सर्टिफाईड आहे, याला RTO passing पण आहे. याच्यामधली जी बॅटरी आहे ती ब्लास्ट होत नाही बॅटरीचा, कारण LFP lithium iron ferrophosphate केमिस्ट्रीपासून बनलेली आहे. 100% सिक्युअर आहे, कोणाला कसलाही धोका नाही आहे ट्रॅक्टरपासून आणि आपण आरामात हा घेऊ शकतात. आम्ही डायरेक्ट फॅक्टरीमधनं तुम्हाला डिलिव्हरी देऊ. डिलिव्हरी ओपन्स आहे. माझा जो नंबर आहे 9067404606, या नंबरवरती तुम्ही संपर्क करून तो आपण ट्रॅक्टर बुकिंग करू शकतात.